यावर विरोधकांचं असं म्हणणं आहे की त्यांनी जिथं पण भाषणं केली तिथून त्यांनी उदय सामंतांना फोन केला. फोनवर उदय सामंत बोलतात की नाही हे मला त्यांना विचारावं लागेल जाऊन की नेमकं फोनवर उदय सामंतच होते का?
असं कोण बोललं?
विरोधकांचं म्हणणं आहे असं.
नाही, विरोधक कोण?
थोरात साहेबांचं म्हणणं आहे असं. त्यांनी त्याच्यावर ते असंही बोलले की त्यांनी चाळीस ठिकाणी एमआयडीसी मंजूर केलेले आहे, पण ते पूर्ण होईल का नाही माहित नाही.
थोरातांना म्हणावं, तुमचे चाळीस वर्ष तुम्ही काय पराक्रम केले, काय उद्योग केले, संगमनेरकरांनी पाहिले, महाराष्ट्रांनी पाहिले. तुम्ही मोठे राष्ट्रीय नेते स्वतःला समजत होते, तुम्ही भावी मुख्यमंत्री म्हणून तुमचेच फ्लेक्स तुम्ही लावून घेतले होते, ते उतरताना या संगमनेरच्या लोकांनी बघितले. तेव्हा शिंदे साहेबांच्या काम करण्याच्या पद्धतीवर तुम्ही टीका किंवा तुम्हाला बोलण्याचा सुद्धा अधिकार नाही. तुमच्याकडे जे खाते होते, तुमच्याकडे महसूल खाता असताना तुम्ही संगमनेरातील तुमच्या बहिणीच्या, जी बहीण तुमची नगराध्यक्ष होती त्या इंदिरानगरमध्ये पोकळीस्त नोंदी होत्या, त्या पोकळीस्त नोंदी सुद्धा तुमच्याच्यानी कमी करता आले नाही. ज्या मालदार रोडला तुम्ही राहता तिथं आरक्षणाचे छोटे मोठे विषय होते ते सुद्धा तुम्हाला सोडवता आले नाही. त्यामुळे तुम्हाला हा नैतिक अधिकार नाही. हा एकनाथ शिंदे साहेब जर बोलताय तर जबाबदारीने बोलताय. ते राज्याचे मुख्यमंत्री राहिलेत, ते राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्रातील सगळ्यात महत्वाचं असं त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी असेल, लाडके शेतकरी असेल, लाडके कामगार असेल, लाडके आपले वारकरी असेल, सर्व लोक शिंदे साहेबांकडे एक आदराने बघताय. आणि शिंदे साहेबांनी चाळीस ठिकाणी सांगितलं असेल तर निश्चित तुम्हाला सांगतो चाळीस ठिकाणी एम I D C बनवल्याच जातील. फक्त बाळासाहेब थोरातांनी ज्यावेळेस ते एम I D C बनतील त्यावेळेस मी स्वतः वेळ आल्यास त्यांना त्याचे जे कागदपत्र राहतील ते त्यांची एक कॉपी पाठवण्याची जबाबदारी मी घेईल. पण पहिली सुरुवात बाळासाहेबांना सांगू का तुमच्या संगमनेरात जिथं तुमच्या नाकर्तेपणामुळे चाळीस वर्षात झालं नाही त्या एम I D सीच्या ओपनिंगला, उद्घाटनाला, भूमिपूजनाला आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनाच मी बोलावणार आहे.